म्हणजे मॅन्युफॅक्चररपासून सप्लाय कंझ्युमरपर्यंत पोहोचण्यामध्ये या नायजेरियन्स, काही नायजेरियन्स हे पेडलिंग करत असल्याचे निर्देशनास आला होता. त्या अनुषंगाने आज सकाळी वेगवेगळे भागात क्राईम ब्रांचचे अंदाजन 150 अधिकारी आणि कर्मचारी वेगवेगळे भागात आज सकाळी सर्च ऑपरेशन केले. यामध्ये 5 ठिकाणी काही कॉन्ट्राबँड MD ड्रग्सची कन्साइनमेंट छोटे छोटे क्वांटिटीमध्ये भेटलेली आहे. अशा प्रकारचे 5 वेगवेगळे ठिकाणी NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येत आहे. त्याचबरोबर 13 याच ऑपरेशनमध्ये 13 आणखी नायजेरियन्स भेटले, त्यांच्याकडे व्हॅलिड स्टे डॉक्युमेंट्स दिसून आलेले नाही. पासपोर्ट, व्हिसा किंवा ज्या कामासाठी व्हिसा घेतले त्याचे अनुषंगाने त्यांच्याकडे आवश्यक पुरावा दिसून आलेली नाही. त्यांचे डिपोर्टेशनची कारवाई लोकल पोलीस स्टेशन आणि स्पेशल ब्रांच मिळून त्यांना इमिजिएटली डिपोर्ट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याच अनुषंगाने इतर आणखी नायजेरियन्स किंवा ओव्हरस्टेइंग फॉरेनर्स जे आहे किंवा असतील त्यांच्या विरुद्ध पण पुढच्या काळात ही मोहीम राबवण्यात येईल. याचबरोबर एका दुसरा टिप ऑफ अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशननी DCP zone 3चे मार्गदर्शनाखाली एक कारवाई केलेली आहे, जिथे एक नयानगर मीरा भयंदरचे परिसराचे एका 2 नायजेरियन्सला ताब्यात घेण्यात आलेली आहे आणि तिथे NDPS ॲक्टचे एक वेगळा गुन्हा तिथे दाखल करण्यात येत आहे. ही जशा आम्ही सांगितले होते, ड्रग्सचे विरुद्धचे लढामध्ये मॅन्युफॅक्चरपासून कन्झ्युमरपर्यंत जे जे लोक या पूर्ण रॅकेटमध्ये सामील होत असतील सगळ्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल. त्याच अनुषंगाने आजची ही कारवाई होतील व झाली होती. पुढचे काळात आणखी जे काही पेडलर्स आहे त्याचे नाव आयडेंटिफाय करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते पुणे शहर आणि इतर भागात पण त्या अनुषंगाने पुढच्या काळात कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर जे कंझ्युमर्स आहे त्याचे पण यादी कंपाईल करण्यात येत आहे. कोणाकोणाला डी एडिक्शन कॅम्पमध्ये, डी एडिक्शन सेंटर्सला पाठवायचे गरज पडतील किंवा कोणाकोणा विरुद्ध आणखी काय कारवाई करण्याची आवश्यकता असतील त्या अनुषंगाने त्याच्या विरुद्ध पण पुढच्या काळात कारवाई करण्यात येईल. धुनियाबाबत जसं आम्ही सांगितले होते ते देशाचे बाहेर गेलेले आहेत, त्यांचे LOC issue करण्यात आलेली आहे. केंद्रीय एजन्सीज सोबत संपर्कात आहोत. खरी गोष्टी आहे की आतापर्यंत सापडलेली नाही, परंतु तपास तरी पण युद्ध पातळीवर पूर्ण रॅकेट उद्ध्वस्त करण्याची दिशेने आणि ज्या ज्या प्रोसीड्स ऑफ क्राईम जे या अशा प्रकारचे गैरकृत्यमध्ये जे काही अवैध संपत्ती जमवले असतील त्याचे पूर्ण खुलासा या तपासाच्या अनुषंगाने करण्यात.
नयानगरचे दोन वेगळे. नयानगर जे ते नयानगर मीरा भाईंदर एरियात आहे. त्याचे दोन लोक होते, ते वेगळी केस कोंढवाला दाखल करण्यात, कोथरूडला दाखल करण्यात आलेली आहे.
एकूण सर, कारवाई किती आहे?
एकूण ते डिटेल आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. एकूण 5 ऑफेन्सेस NDPS act अंतर्गत दाखल करण्यात आलेली आहे. एकूण इथे जे क्राईम ब्रांचनी कारवाई केली त्यांनी 5 नायजेरियन्सला अटक केलेली आहे आणि कोथरूडमध्ये 2 नायजेरियन्स जे नयानगरचे ते अटक करण्यात आलेले. इतर 11 नायजेरियन्स इथे डिटेन करण्यात आलेली आहे. ते कोंढवा पोलीस स्टेशनला सध्या आहे. त्यांना डिपोर्टेशनची कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
सामायिक पद्धतीने जप्त केला किंवा ऐवज काय आहे?
टोटल एक सगळे मिळून 170 ग्रामचे सुमारास MD भेटलेली आहे.
किंमत किती?
35 lakhs.